मंगलाचरण. कुंतीनं देवाजवळ विपत्ती मागितली. देवही म्हणाला तथास्तु. त्या देवदत्त दानानं विश्व भावसमृद्ध झालं आहे. वेदनेचा जय जयकार असो. वेदना उपलब्ध झाली नसती तर मानवानं सुख कसं भोगलं असतं कोण जाणे. ही कुणा एकाची भ्रमणगाथा. हा कुणी एक स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या सुखदुःखांचा साक्षी होता. गोपाळ नीलकंठ दांडेकर. कुणा एकाची भ्रमणगाथा. 10-20 मिनिटांनी व्रजच्या खांद्यावर हात ठेवून निघालो. बेरू पोचवायला येत होता. त्याला नको म्हटलं. दरड चढू लागलो तो यशोदा दिसली. आम्हाला उशीर का झाला ते पाहायला ती इकडेच निघाली होती. तिला पाहताच व्रज भडाभडा बोलू लागला, दीदी दीदी भैया बुडत होते. एकदम स्तिमित होऊन ती उभी राहिली, विजेचा धक्का लागावा तशी. मग स्वतःला सावरीत कशी बशी बोलली, केव्हा? आत्ता. काय झालं? उडी मारली, वाहत चालले. अस्फुट स्वरात तिनं विचारलं, मग मग काय झालं? मग बोलूच न देता रडकुंडीला येऊन व्रज म्हणाला, मी नको म्हणत होतो, ऐकलं नाही माझं. बाहेर कसं निघाले? भेरून उडी घालून काढलं, नाहीतर तो नसता तर. यशोदाचे मोठाले डोळे दरदर वाहू लागले. मी हात वर उचलून बोलायची धडपड केली. काही खरं नाही ग, मी तर नुसताच आपलं काय समजलीस. तिनं माझ्याकडे पाहिलं क्षणभर. मग व्रजला म्हणाली, जा पळत पळत, ओट्यावर आसन आहे गुंडाळलेलं ते पसर. व्रज तिरासारखा निघाला. तिथं उरलो आम्ही दोघं. हो, दोघंच. करवंदीच्या जाळ्या, कैऱ्यांनी लवलेली आंब्यांची झाडं, बहाव्याची, चारोळींची, मोहाची, डोलत्या छाया, हलतं ऊन, वाहता वारा, दरवळता गंध आणि आम्ही दोघं विद्ध, आगतिक, असहाय्य. काळी करवंद, हिरव्या कैऱ्या, वाहव्याच्या शेंगा, चारोळी ही सगळी आमच्याकडे पाहत होती. आमच्या आगतिकतेची साक्षी होऊन. अर्धा क्षण, अर्धा क्षण असं वाटलं की दोघंच आहोत, एक होऊन जावं, आसवा आसवात मिसळावीत. पण पण दाटलेल्या कंठानं यशोदा बोलली, सोनेरी शब्दात, तुम्हाला माझी स्थिती कळत नाहीये का? कळते. मग मला असं का छळता का? क्षणभर थांबून ती बोलू लागली. शब्द जसे थेट काळजापासून निघत होते, सप्त पाताळातून. कशी तरी मनाला गुंतवून ठेवायची धडपड करते, पण तुम्हीही सुख लाभू देत नाहीये. तुम्हीही. कुणी प्रेरणा केली कोण जाणे. एकदम पुढे झालो. बोटांनी तिची आसवं पुसली. तिच्या ओल्या मस्तकावर हात ठेवून म्हणालो, काय बोलावं कळेना झालंय. फार मोठी आहेस यशोदे तू. मी एक सामान्य माणूस आहे, पण तुला सुख लाभावं म्हणून मी काय वाटेल ते करीन.
ती काहीच बोलली नाही. पुन्हा म्हटलं, सर्वात्मकाच्या साक्षीनं तुला वचन देतोय. डोळे पदरानं स्वच्छ पुसून ती म्हणाली, चला. निघालो. माझा बावटा धरून तिनं मला चालवलं, उंबराजवळ नेलं, व्रजनं पसरलेल्या आसनावर बसवलं. मग म्हणाली, व्रज तू इथे थांब. ती देवळाकडे निघाली. व्रज माझ्या पलीकडे तोंड गुडघ्यात लपून बसला होता. त्याला म्हटलं, व्रज इकडे ये ना. तो मुसमुसून रडू लागला. त्याला बळबळ जवळ घेत म्हटलं, रडतोस होय रे वेड्या कुठला? रडतच तो म्हणाला, दीदी मला. म्हटलं, नाही रागवायची, मी सांगितलं आहे तिला. मी तर तुम्हाला सांगत होतो. हो रे हो, तुझा काहीच अपराध नाही आहे. तोच यशोदा परतली, म्हणाली, भैया संकल्प सोडता का? कसला? अभिषेक सांगतेचा. काय म्हणू? म्हणा, सकलारिष्ट परिहारार्थ चित्तशुद्ध्यर्थ म्हणेन. मी सांगितलं ते म्हणून मग काय वाटेल ते म्हणा. तिच्या म्हणण्याप्रमाणे संकल्प सोडला. अभिषेक सांगता झाली. तीर्थप्रसाद वाटणं झालं. यशोदानं नावड्यांसाठी फराळाचं पाठवलं. मग ती आमच्या फराळाच्या तयारीला लागली. दोघा मुलांनी पळसाची पानं आणली. दोघांनी ओटा स्वच्छ केला. एकानं घोंगडी बसायला घातली. वर औदुंबराची शीतल छाया, वाऱ्याच्या झुळका. बेत तर चांगलाच होता, पण यशोदेचं चित्त काही स्थिर नव्हतं. पळसाच्या पानांवर मकाणं ठेवत असता, खवा मांडीत असता, द्रोणात दही वाढीत असता तिच्या निर्मळ मुखावर भीतीची छाया झाकोळून ये. ती सर्वदा प्रसन्न मुद्रा काळंजून जाई. मुलांना गप्प बसणं माहीत नसतं. फराळाला प्रारंभ झाल्यावर ती बडबडू लागली. यंदा काही ते एक सालासारखे आंबे नाही आहेत. वा रे, झऱ्या पलीकडला आंबा बघ, पानं दिसतच नाहीत. हो हो, सगळ्या कैऱ्याच कैऱ्या. खोटं. भैयानं विचार की त्यांना काय माहीत. वा, ते तोंड धुवायला तिकडेच तर गेले होते. याल का भैया? तुम्ही नुसते उभे राहा, आम्ही कैऱ्या पाडू. याल? एकदम यशोदेनं जागी होऊन विचारलं, कुठं? झऱ्याजवळ कैऱ्या पाडायला. तिनं तटकन निर्णय दिला, नाही जायचं. ठीक आहे. फराळ झाल्यावर यशोदेनं औदुंबरांच्या सावलीचा अंदाज घेऊन माझं अंथरूण घातलं. मुकाट्यानं त्यावर अंग टाकलं. मुलंही अंगोछे अंथरूण पहुडली. यशोदा सामानाजवळ आडवी झाली, हात उशाला घेऊन. 10-20 मिनिटं चुटका लागला असेल नसेल तेवढ्यात मुलांच्या ओरड्यानं जागा झालो. यशोदेने पटकन उठून विचारलं, काय झालं रे? मैना. तिचं काय? ससाण्यानं धरली होती तिला. आई आई, कुठे आहे रे? ती तिकडे सुखलालजवळ. यशोदा उठून तिकडे धावली. मीही उठून बसलो. यशोदा परतली ती जखमी झालेल्या चिरकत असलेल्या मैनेला घेऊन. तिच्या पोटाखाली आणि मानेवर 2 जखमा झाल्या होत्या, रक्ताळलेल्या. एवढंसं पाखरू, पण प्राणांतिक तडफडाट करीत होतं. अगदी बघवतच नव्हतं. यशोदेनं मैनेला पोटाशी धरलं होतं. साडीवर मैनेच्या रक्ताचे डाग पडले होते. मैना चोच उघडीत मिटीत होती. बहुधा वेदना असह्य झाल्यामुळे मधून मधून साथ घालत होती. कोणाला?
एका मुलानं कळशीतून पाणी आणलं. यशोदेनं ते मैनेच्या पसरलेल्या चोचीत घातलं. सगळं बाहेर आलं. एखादा थेंब आत पोचला असेल नसेल. यशोदानं विचारलं, दाटून आलेल्या स्वरात अगदी, काय झालं रे? व्रज म्हणाला, बरं का दीदी, असा वरून झेप घेऊन तो ससाणा आला. त्या पलीकडल्या करवंदीजवळ 4-6 महिन्या होत्या. ही सापडली त्याच्या वेंगेत. अगोदर तर ही निसटलीच, पण पुन्हा त्यानं दुसरी झेप घेतली. तेवढ्यात माझं लक्ष गेलं. आम्ही ओरडा करीत धावलो तसा तो उडाला. तोच मिलक किंचाळू लागली, तो पहा, तो पहा. ससाणा तिथल्या तिथे घिरट्या घालीत होता. निर्भय मनानं तीक्ष्ण दृष्टी रोखून तो सावज हेरीत होता. त्याला बहुधा माहीत असावं की थोड्याच वेळात मैना गतप्राण होणार आहे. मग ही माणसं तिला इथेच कुठेतरी ठेवून देतील. आपलं भक्षम कुठेही जात नाही. मी उठून यशोदेजवळ आलो. पाहिलं तर ससाण्याचं काम झालं होतं. मैनेनं चोच पसरली होती. यशोदेच्या कुशीत पहुडली होती. अंग सैल होतं. पिसं रक्तामुळं लाल झाली होती. श्वास सोडून म्हणालो, आता कशाला तिला छातीशी धरलं आहेस भैया, ठेवून दे. त्या शरीरात प्राण नाही आहेत. यशोदेनं मैनेला उचलून पाहिलं. पुन्हा एकदा छातीशी कवटाळलं आणि सावकाश चालत पलीकडल्या मोकळ्या जागेत ठेवलं. जणू ती कुण्या आत्मजाचं कलेवर धरतीच्या स्वाधीन करत होती. ते बाजूला होते तोच ससाण्यात जमिनीशी चिकटून झेप घेतली. मैनेचं शरीर उचलून तो दिसेनासा झाला. तो उडाला त्या दिशेनं मुलांनी दगड भिरकावले. पोकळीला स्पर्श करून ते परतले. औदासिन्याची छाया अधिकच दाट झाली. काय बदललं होतं? काहीच तर नाही. तीच झाडं, तेच देऊळ, तोच औदुंबर, तोच पार, सगळं जसंच्या तसं, जिथल्या तिथं. पण आता निसर्गाचं फुलोरणं निष्फळ वाटू लागलं. कैऱ्यांमुळं वाकलेल्या आंब्यांच्या फांद्या शोभाहीन झाल्या. करवंदाचं काळेपण, चाफ्याची फुलवंती, बहाव्याच्या शेंगांचं झुलणं, सगळं सगळं अर्थशून्य, सगळं पोकळ, मिथ्या. थोड्या वेळानं भेरू आला. तो म्हणाला, बरं का जसोदा बेटिया, लवकर निघायला हवं. का रे बाबा, आभाळ भरून आलं ना? बावरून यशोदानं विचारलं, पाऊस येणार की काय? येणारच असं नव्हे, पण आपलं लवकर निघावं ते बरं. चल बाबा चल. मुलांना हाक मारून यशोदा म्हणाली, चला रे सामान आवरा, लवकर निघायचं आहे. मी अंथरून गुंडाळू लागलो. यशोदा माझ्या हातची घोंगडी घेऊन म्हणाली, भैया तुम्ही नर्मदेवर चला. निघावलो, देवळात पोहोचलो, दर्शन घेतलं. परिसराकडे एकदा विरक्त दृष्टीनं पाहिलं आणि मग नर्मदेची वाट चालू लागलो. उतार उतरून तीरावर पोहोचलो. उन्हा कल्ली होती. ढगामुळं नर्मदा काठ निवाला होता. उलटा सुलटा वारात खडकही थंड झाले होते.
एका खडकावर जाऊन बसलो. येताना सगळ्या व्यवस्थेत एक शिस्त होती. आता त्यातलं काहीच नव्हतं. सगळं अवसान हरपलं होतं. मुलं सामान कसं तरी आणून नावेत रचित होती. सगळ्यात शेवटी दह्याचं मडकं घेऊन यशोदा. तिने विचारलं, भैया कुठं आहेत? म्हटलं, हो इथेच आहे. ती भेरूला म्हणाली, चालायचं ना? हो, धनपत येतोय. कुठे गेला तो? या इथं कलिंगडाच्या वाडीत. घरी गेल्यावर पोरं विचारतील चामुंडेसराहून काय आणलं म्हणून. त्यांच्यासमोर काहीतरी टाकायला हवं ना. ते खरं रे, पण पाऊस? नाही नाही, आत्ता येईल. काय पाऊस? छे, धनपत आत्ता येईल. <laughs> आणि धनपत उगावला तो पार सूर्य अस्तावल्यावर. तोवर आकाशातल्या एका भागात ढग गोळा झाले होते. रीतीप्रमाणे भेरू धनपतवर कातावला. त्यानं हेल काढीत उशिराची कारणं सांगितली. नाव निघाली तेव्हा उलटा वारा सुरू झाला होता. भेरू म्हणाला, झालं, शिडाचा काय उपयोग आता? यशोदा म्हणाली, का रे? त्याचा असा आहे जसोदारानी, वारा वाहतोय, कदाचित तो दिशा बदलीलही. फार जोर केला त्यानं तर शीड फाटेल, नाव कलंडेल, त्याचं काही सांगता येत आहे का? मी म्हटलं, पण आता प्रवाहाच्या दिशेनं जायचंय ना. ते खरं आहे हो, पण वारा उलटासुलटा आहे ना. काठाकाठानं नाव निघाली. काठाची झाडाझुडपांचा आडोसा, पण प्रवाहाचा वेग कमी, त्यामुळे गती वाढेना. धनपतनं बांबू उचलला, पण वारा जोरावला. यशोदेनं बसकर अंथरलं, गादी घातली. म्हणाली, भैया थोडं खा आणि पडा. तू आज्ञा करशील तर पडे नाही, पण शोभायचं मात्र नाही ना. का? असं बघ, आकाश भरून आलंय, वारा वाहतोय, पाऊस येणारच. रात्रीची वेळ. अशा वेळी तुम्हाला वाऱ्या वादळाच्या तोंडी देऊन मी झोपून राहू? पण प्रकृती बरी नाही आहे तुमची. ऐक, 12-12, 14-14 वर्षांची मुलं, तू म्हणजे तुम्हाला तोफेच्या तोंडी देऊन कातडी वाचवण्यापेक्षा नर्मदेत उडी मारायलाच का सांगत नाही? यस. यावर यशोदा काही बोलली नाही. म्हटलं, या हडकुळ्या कुडीचं तू फार लाड केले आहे असं. आता मी सांगेन तसं तुम्ही वागलं पाहिजे. क्षणभर थांबून यशोदेच्या उत्तराची वाट पाहिली. नंतर उठून म्हटलं, ही घोंगडी तू पांघरायचीस. पण भैया? नाही यशोदे, फार सासूरवास सोसलास तू, आता नाही. ही पासोडी सुख, व्रज, गंगाधर यांनी डोक्यावर घ्यायची. हे बसकर बाकी मुलांना पुरेल, तुम्हाला ही चादर मला पुरे. यशोदा जणू उसळून म्हणाले, मी ऐकणार नाही तुमचं. उद्या आजारी पडलात तर पुन्हा खस्ता मला खाव्या लागतील. एका रात्रीच्या वादळ वाऱ्यासाठी मी माझे इतक्या दिवसांचे परिश्रम व्यर्थ होऊ देणार नाही. तिचं बोलणं थांबल्यावर तिच्याकडे स्थिर दृष्टीनं पाहत म्हणालो, संपलं तुझं बोलणं? भैया ऐक यशोदे, तुझ्या दृष्टीनं मी कुणीही असलो तरी लोकांच्या दृष्टीनं केवळ एक भटक्या आहे, याहून अधिक काही नाही. कल्पना कर, उलट झालं. रात्रभर भिजून उद्या आजारी पडलीस, लोकांना कळलं की मी रात्रभर घोंगडी पांघरून बसलो होतो आणि तू रात्रभर भिजत होतीस, तर लोक काय म्हणतील? मला शिव्या देतील की ओव्या गातील? त्या शिव्या तू सहन करू शकशील? दुसरं असं की इथून गेल्यावर तुला जेव्हा हा प्रसंग आठवेल तेव्हा कदाचित मी तुला अतिक्षुद्र भासू लागेन. ते दुःख तुला कसं जाचेल?
तेव्हा हा माझा आदेश समज पाहिजे तर. पण पावसानं माझं बोलणं पुरं होऊ दिलंच नाही. नर्मदेच्या पाण्यावर तडतड पावलं वाजवीत तो नावेपर्यंत येऊन पोचला. सुकाणूच्या बाजूला थोडा आडोसा होता, त्याखाली मी आणि भेरून गादी आणि इतर सामान कोंबलं. मुलांवर नीट पांघरून घातलं. चादर पांघरून मी फळीवर बसलो. यशोदा एवढंच तोंड करून घोंगडी पांघरून बसून राहिली. वर पावसाच्या धारा.